संजय राऊत यांना मारून कोणीही हात खराब करून घेणार नाही नितेश राणे यांचं वक्तव्य काल ऐकला संजय राऊत यांच्या घरी रेकी करण्यात आली मला प्रश्न पडतो मच्छर मारण्यासाठी पण रेकी करावी लागते कदाचित खिचडी चोर कुठे राहतो हे कोणीतरी पाहायला आलं असेल ही गोष्ट गांभीर्याने घ्यायची गरज नाही मच्छर मारण्यासाठी कोणी रेकी करत नाही संजय राऊतांचं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात तेवढं महत्व नाही राजाराम राऊत यांची दोन्ही मुलं अशाच कोणत्याही स्वतःच्या कार्यकर्त्याला पाठवून असं करतात एवढं मनावर घेण्याची गरज नाही शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणातील त्यांचं महत्व जनतेने संपवलं आहे कोणी संजय राऊत यांना मारून आपले हात खराब करून घेणार नाही असे मंत्री नितेश राणे माध्यमांशी बोलताना म्हणाले कुठेतरी टीव्ही वर काल बातमी बघितली की संजय राजाराम राऊतच्या घरच्या कुणीतरी रेकी केली आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला लागते मच्छर मारण्यासाठी गुड नाईटचं कॉइल लावायला लागतं त्याला रेकी मा करण्याची गरज नाही कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो हे पाहण्यासाठी कोणतरी बाईक को वर आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे म्हणून एवढं काय तर गांभीर्याने घेण्याचं गोष्ट नाही मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही आणि संजय राजाराम राऊतच महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं काही महत्त्व नाही की त्याला कोणतरी मारण्यासाठी रेकी विकी करेल हे राजाराम रावची हे दोन्ही मुलं ही पहिल्यापासून अशाच कोणातरी स्वतःच्याच कार्यकर्त्याला उभं करायचं धमक्या द्यायच्या आणि पुरा दिवसाच्या बातम्या करत बसायचं म्हणून ह्या गोष्टीला जास्त काहीच महत्त्व द्यायची गरज नाही आणि एकदमच मच्छराला मारायचं असेल तर आम्ही त्याच्या बंगल्याच्या अवतीभोवती गुड नाईटचे कॉईल लावून टाकू मच्छर जातील संपतील मग एवढा कशाला जोरला मारायची गरज कल... आहे हा होच्छराच्या हो, मजा मध्ये मदतीला गेला तेवढाच विषय म्हणून एवढं काय ह्या गोष्टीला महत्व देऊ नका आता शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सगळ्यांचं महत्व जनतेनेच संपवलेलं आहे म्हणून एकाने मारल्यासारखं करायचं दुसऱ्याने एकदम जाऊन संरक्षण मारा मागायचं मला या महाराष्ट्रामध्ये एक असा व्यक्ती सांगा जो आपले हात खराब करून घेईल संजय राजाराम राऊतवर काय करण्यासाठी आणि ह्याच्या अगोदर पण तुम्हाला आठवत असेल अशी एक घटना झालेली पोलिसांच्या चौकशीमध्ये नंतर असं कळलं हा त्यांचाच कार्यकर्ता होता म्हणून बोलतो ना कोणतरी चोरी केलेली खिचडी डिलिव्हर करण्यासाठी आले असतील म्हणून ॲड्रेस शोधत असेल की खिचडी चोर कुठे राहतो एवढाच विषय आहे जास्त महत्त्व देऊ नका त्या गोष्टीला हो कारण का ए आय आणि सी सी टी व्ही फुटेज असतं तर खूप सामूहिक बलात्कार करणारे आरोपी आता आतमध्ये असते पण त्यांनी हे असं उदाहरणं स्वतःपासून सुरू करायची स्वतः सत्तेमध्ये असताना सी सी टी व्ही डिलीट करण्यासाठी आपले स्वतःचे कारनामे वाचवण्यासाठी सी सी टी व्ही डिलीट करायची आणि सभागृहामध्ये मोठं ए आय आणि सी सी टी व्हीची मागणी करायची पहिलं स्वतःचे जे काही कारनामे आठ जूनला केलेले आहेत त्याचे सी सी टी व्ही फुटेज ज्या दिवशी बाहेर येतील ना तेव्हा एआयची पण गरज भासणार नाही पण याच्यासाठी मेट्रिकच्या सर्वेची काय गरज आहे पंतप्रधान मोदीजी हे देशाचेच नाही भारत देशाचेच नाही जगामध्ये दे लोकप्रिय असे नेते आहेत म्हणून महाराष्ट्र हरियाणा हे सगळं आमच्या मोदीजींच्याच प्रभावामुळे आज ही सगळ्या राज्यांच्या जनतेनी भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षांवर विश्वास टाकलेला आहे ह्याच्यामध्ये मॅट्रिक्सला ला शिक, करायची गरज नाही जनतेने त्याच्यावर शिक्कामोर्तब मतदानाच्या माध्यमातून केलेला आहे तो संजय राजाराम राऊत इतना क्यू सिरियसली को आज तक समजे नहीं मच्छर को मारने के लिए कभी लगते नहीं ऐसा करना पडता है ऐसा कभी गुड नाईट का कॉइल पड़ता है अभी शायद अभी जो जो कोई बाइक वो दिखने वाले जो है शायद वो लोग खिचड़ी चोर को ढूंढने के लिए आए रहेंगे कि खिचड़ी चोर भांडुप में किधर रहता है भांडुप का देवानंद किधर रहता है उधर आ गए रहेंगे उधर तो इतना आए कोई आप उनको सीरियसली लेते और उसको ऐसे मच्छरों को मारने के लिए इतना रेकी विकी सब बड़ी चीज है इसके पहले भी आपको याद रहेगा पिछले साल भी ये दोनों भाइयों ने ऐसे ही पूरा दिन नाटक किया था और जब भी पुलिस का जब इंक्वायरी हुई थी तभी समझा कि वो उन्हीं का कार्य करता है तो शायद कोई खिचड़ी चोरी करने के लिए डिलीवर करने के लिए आए रहेंगे कि बाबा हमारा खिचड़ी चोर किधर रहता है तो उसी का सीसीटीवी फुटेज में आया रहेगा इसलिए उठते उसको सीरियसली लो मत कोई सीरियसली लेता है नहीं है उसको